36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. समुद्रपूर येथील कब्रस्तानाला तात्काळ रस्ता उपलब्ध करून द्या, अशी मागणी समुद्रपूर येथील मुस्लिम बांधवांनी केली आहे. कित्येक वर्षांपासून वारंवार नगरपंचायत आणि हिंगणघाट मतदार क्षेत्राचे लोकप्रिय आमदार समीरभाऊ कुणावार यांना निवेदनातून मागणी केली असता आजपर्यंत मुस्लिम समुदायाचे कब्रस्तानाला कंपाऊंड नाही, तसेच येण्या जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. भर पावसामध्ये पुरातून मयत नेण्याकरिता खूप असा नाहक त्रास सहन करावा लागतोय. कधी काळी हिंगणघाट किंवा गिरळ कब्रस्तान या ठिकाणी दफनविधी करण्यासाठी नेण्यात येते. या अतिशय गंभीर बाबींकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. समुद्रपूर हे तालुक्याचं ठिकाण असून बऱ्यापैकी इथे मुस्लिम बांधव कित्येक वर्षांपासून वास्तव्य करताय. समुद्रपूर येथील कब्रस्तानामध्ये लावारीस पद्धतीने मयत करावी लागते. याकरिता प्रशासनालाही एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी तात्काळ या कब्रस्तानाला निधी मंजूर करून समुद्रपूर येथील मुस्लिम बांधवांना न्याय मिळवून द्यावा, अशा भावना व्यक्त केल्या जात आहे. कित्येक वेळा प्रशासनाला निवेदनातून मागणी केली असता मागणीकडे प्रशासनानं सर्रास दुर्लक्ष केलेलं आहे. तरी प्रशासनानं तात्काळ हा रस्ता मंजूर करून समुद्रपूर येथील मुस्लिम बांधवांना न्याय मिळवून द्यावा, अशी यावेळी मुस्लिम बांधवांकडून मागणी केली जाते. जर का हा रस्ता आणि कब्रस्तानाला कंपाऊंड न झाल्यास समुद्रपूर येथे उपोषणाला बसण्याचा इशारा यावेळी मुस्लिम बांधवांनी दिला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.